हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे Rakshabandhan special dish, sweet dish, जो गुलाबजामुन उपवासासाठी सुद्धा चालेल. ते म्हणजे आपण रताळ्याचे गुलाबजामुन बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे घेतलेत रताळे, त्याचे छोटे छोटे तुकडे केलेत. आता मी हे कुकरमध्ये वापलून घेणार आहे. मी ज्याच्यामध्ये रताळे घातलेत ना त्याच्यामध्ये पाणी नाही घातले, फक्त साठ्यामध्ये पाणी घातले आणि ते आपण वापलून घेतले. वापलून म्हणजे किती माहिती आहे का, पाच ते सहा शिट्ट्या घेतल्यात मी, ते पूर्ण गिर शिजवून घेतलं आहे. आणि आता आपण हे सोलून घेणार आहे. आता बघा, हे सगळं गा कुकर गार झाल्यानंतर ना थोडा वेळ मी बाहेरच काढून ठेवला होता डब्बा, आणि त्याच्यानंतर ना मग ह्याचं नाही का हे सोलून घेते आहे सगळं. आता हे सोलून घ्यायचं आपण सगळं व्यवस्थित आणि स्मॅशरनी मस्तपैकी हे सगळं स्मॅश करून घ्यायचं. एक चांगले तीन ते चार मिनटं आपण हे सगळं ना असं म्हणजे पूर्ण पिठासारखं व्हायला पाहिजे असं स्मॅश करून घ्यायचं हे पूर्ण. आता ह्याच्यामध्ये थोडीशी मी वेलची पूड टाकली आहे आणि आता आपण ह्याच्यात टाकणार आहे म्हणजे दूध पावडर. पण दूध पावडरीचं प्रमाण असं आपण नाही घे घे म्हणजे सांगू नाही शकत आहे, त्यामुळे मी एका ना वाटीमध्ये घेतली आणि ती चमच्याने ॲड करते जशी लागेल तशी. आता हे रताळे आहेत पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. आता मी स्टार्टिंगला पहिला चार चमचे टाकले होते दूध पावडर. आता मी ती मिक्स पूर्ण झाल्यानंतर ना परत चार चमचे ॲड केले आणि परत ते मळून घेते. असं हलक्या हाताने आपल्याला मळायचं, जास्त असं नाही का जोरात नाही करायचं एकदम. हां, आता ते पीठ मळून ठेवून घ्यायचं आपण. आणि आता आपण बनवणार आहे ह्याच्यासाठी लागणारा पाक. तर पाकासाठी कसं आहे, मी अर्धा लिटर पाणी घेतलं. आता कमी पाणी घेऊ शकतो आपण, असं काही नाही, पण म्हणजे ॲटलिस्ट थोडासा जास्त पाक असावा असंच मला वाटतं, त्यामुळं मी मी घेतले त्याच्यासाठी ना अर्धा लिटर पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये दीड ग्लास साखर ॲड केले. आता ही साखर पूर्ण विरघळू दिली, जोपर्यंत विरघळते ना तो तोपर्यंत हलवलं मी, असं हलवून घेते ह्याला. एकदा साखर विरघळली ना मग हे आपण ठेव ठेवले. आता पाक तर उकळतोय, तोपर्यंत आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ना ते पण थोडंसं भिजल्यासारखं होतं. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे. आता बघा, हे एकदम लांबून असे नाही का पेड्यासारखेच वाटत आहेत ते, पण असे छोटे छोटे जसे आपण गुलाबजामुनचे गोळे असतात ना एकदम छोटे छोटे तसे गोळे बनवून घेते मी सगळ्या त्या पिठाचे. तोपर्यंत आपला पाक पण तिकडं बनतोय. हे असे सगळे बघा, हे गोळे असे बनवून घ्यायचे. आता आपण हे गोळे बनवून घेतोय छोटे छोटे, तोपर्यंत तिकडं पाक पण तयार होतोय. म्हणजे मग कसं होईल, छोटे छोटे गोळे ब म्हणजे आपल्या इकडे हे पण काम होतं आणि त्यामुळं पहिला मी आधी पाक बनवायला ठेवला आहे, जेणेकरून म्हणजे पाक थोडासा अर्धा शिजेपर्यंत मग गोळे बनवून तळून पण घेता होईल पूर्ण पाक तयार होईपर्यंत. हे बघा, हे बघा असे छोटे छोटे सगळे गोळे मी बनवून घेतलेत एकदम. हे बघा, हे लांबून असे नाही का पेड्यासारखेच दिसत आहेत ते, पण हे छोटे छोटे असे गोळे बनवले. आता आपण ह्याला ना सगळ्याला थोडे थोडे टाकून असे तळून घेऊयात मस्तपैकी.
बघा हा पाक बघा असा उकळतो इकडे. <laughs> आणि आता आपण कढई ठेवून मस्तपैकी तेल ओतूया त्याच्यात आणि थोडे थोडे गोळे असे तळून घेऊयात. बघा चार पाच सात पाच सात गोळे घेत टाकलेत मी आणि तळून घेते मस्त. बघा एकदम मीडियम फ्लेमवरती ठेवला आहे मी गॅस, जास्त मोठा नाही किंवा जास्त बारीकही नाही. असे तळून घ्यायचे मस्त. कलर कलर पण आणि आतून पण व्यवस्थित प्रॉपर भाजले जातात मीडियम फ्लेम असताना. जर मोठा गॅस ठेवला ना तर वरूनच कलर येतो आणि आतमध्ये तसेच राहतात ते, आणि लो ठेवला तरी पण नाही प्रॉपर भाजले होत, त्यामुळं मीडियम फ्लेमवरती ठेवायचे आणि मस्तपैकी असे तळून घ्यायचे सगळे आपल्याला. आता हे आता हे आपले सगळे तळून घे झालेले आहे आणि आपला पाक पण तयार आहे. बघा आता मी जस्ट आत्ताच गॅस बंद केला, पाक पण तयार आहे. पाक पण काय असा खूप म्हणजे एकदम पुढे गेलेला एक तारी वगैरे पण नाही, पण साखर अशी व्यवस्थित आणि थोडासा चिकट असेल इत इतपत ठीक आहे. बघा असे मस्तपैकी गुलाबजामुन तयार होतात. बघा ते बघा सुंदर असे गुलाबजामुन तयार झाले ते बघा, आतून पण किती छान वाटतंय बघा ते. मी एक तुम्हाला दाखवते फोडून, हे बघा. बघा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.